नमस्कार मित्रांनो, आज आपण स्कॉलरशिप परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत, शेकडेवारी. त्याला आपण Percentage असे म्हणतो. या लेक्चरमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला गणित आवडेल आणि परीक्षा सहज जमेल. तुम्हाला माहिती आहे का, शेकडेवारी हा असा टॉपिक आहे जो फक्त स्कॉलरशिप परीक्षेत नाही तर दैनंदिन आयुष्यातही खूप उपयोगी पडतो. चला तर मग अगदी बेसिक पासून शिकायला सुरुवात करूया. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला शेकडेवारीचे कोणतेही उदाहरण सोडवायला त्रास होणार नाही. तर चला वेळ न वाया जाता शिकायला सुरुवात करूया.
चला, शेकडेवारी हे चॅप्टर आपण सुरुवात करत आहे. शेकडेवारीलाच आपण म्हणतो Percentage असे म्हणतो. आता पर्सेंटेजचं साईन कसं असते, हे असं असते, ठीक. याला काय म्हणतो आपण, Percentage असे म्हणतो. त्यानंतर बघा, IMP points मी नोट्स केलेले, एकदम इम्पॉर्टंट पॉइंट्स आहे. हे 5 ते 6 पॉईंट आपल्याला एकदा समजले की आपलं पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करायला सोपे जातील. चला, पहिला आहे शेकडेवारी छेद नेहमी 100 असतो. आता शेकडेवारी म्हणजे Percentage मध्ये छेद म्हणजे अपॉनच्या फॉर्म मध्ये हमेशा आपण काय घेत असतो, 100 घेत असतो. फॉर एक्झाम्पल एक एक्स पर्सेंट असेल तर याला एक्स अपॉन 100 असं आपण लिहितो, म्हणजे 100 हमेशा अपॉनच्या फॉर्म मध्ये लिहित असतो. ठीक आहे. चला सेकंड पॉईंट बघू. 27% याचा अर्थ 27 अपॉन 100 किंवा 0.27 असा होतो. आधीच सांगितलंय, Percentage जर साईन असलं तर आपण मध्ये काय लिहित असतो, आपण 100 लिहित असतो. म्हणून याचा अर्थ काय होतो, 27 अपॉन 100 असा आपण लिहित असतो, किंवा 0.27 असं आपण लिहितो. बघा हे किती, 0 1 आणि 2. त्यानंतर बघा 2 डिजिट नंतर 0 पॉईंट येतो, 1 2 1 2 आला, त्यानंतर पॉईंट आला, त्यानंतर काय आला, 0 आला. पण शक्यतो आपण एम आपण यांच्या फॉर्म मध्येच आपण फ्रॅक्शनच्या फॉर्म मध्येच आपण Percentage लिहित असतो, अपॉन मध्ये 100 लिहित असतो. ठीक आहे. त्यानंतर बघा पॉईंट नंबर 3 बघा, दिलेल्या अपूर्णांकाला 100 ने गुणले म्हणजे शेकडेवारीत रूपांतर होते. आता अपूर्णांक म्हणजे एखादा फ्रॅक्शन असेल, समजा 1/2 हा काय फ्रॅक्शन आहे. अपूर्णांक म्हणजेच काय असतं, फ्रॅक्शन असते. त्याला जर 100 ने मल्टिप्लाय केले म्हणजे 100 ने जर त्याला गुणिले तर Percentage मध्ये काय होते, रूपांतर होते. 2 1 2 2 5 काय होते इथं 50 होते, म्हणजे इथे ते 50% असते. अजून एक एक्झाम्पल मध्ये बघूया आपण. एक्झाम्पल मध्ये बघा 5 इंटू समजा 9 असेल किंवा मग आपण 5 अपॉन 9 असेल, इंटू जर आपण 100 केलं तर बघा काय होते, 500 अपॉन काय येते 9 येते. हे Percentage मध्ये असते, याला बघा पॉइंट मध्ये येईल. त्यानंतर अजून एक सिंपल एक्झाम्पल बघू आपण. समजा इथं 5 असेल, इथं 2 असेल, इंटू जर 100 असेल काय होते? 2 1 2, 2 5 10, 5 5 25, 250 असं त्याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघू आपण. नेक्स्ट बघू, शेकडेवारीला 100ने भागून संक्षेप दिल्यास त्याच्या अपूर्णांकात रूपांतर होते. आता बघा 25% दिलाय. आता याचं कसं सॉल्व्ह करणार आपण? 25 अपॉन मध्ये काय लिहिणार आपण? 100 लिहिणार. त्यानंतर परत सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये बघा, 25 1 25, 25 4 काय होतं? 100 होतात, 1 अपॉन 4, त्याचं काय येणार? 1 अपॉन 4 असा आन्सर येणार आहे. त्यानंतर बघा एखादा परत घ्या, 40% असं जर असेल तर कसं लिहिणार आपण? 40 अपॉन मध्ये काय लिहिणार? 100 लिहिणार. 0 0 कॅन्सल, 2 2 4, 2 5 10. याला फ्रॅक्शनच्या फॉर्ममध्ये, अपूर्णांकाच्या फॉर्ममध्ये 2 अपॉन 5 आलेला आहे. त्यानंतर बघा अपूर्णांक व शेकडेवारी यांचे एकमेकात रूपांतर कसे करायचे बघा. आता 25 असेल, सेम टू सेम बघा, 25 अपॉन मध्ये काय 100 येणार. परत बघा 25 एक 25, 25 चौक 100 होतात, बरोबर. त्यानंतर बघा आता मिक्स फ्रॅक्शन असेल तर मिक्स फ्रॅक्शनला इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये कसं कन्वर्ट करायचं बघा, ते एक्झाम्पल आपण घेऊ. आता एक्झाम्पल मध्ये बघा, समजा 2 असेल, 1/3 असेल, हे असेल पर्सेंटेज मध्ये, याला कसं कन्वर्ट करणार? 3 2 6, 6 प्लस 1 केला तर भरते 7, 7/3 असेल. आणि त्यानंतर बघा पर्सेंटेजचं काय असेल, अपॉनच्या फॉर्म मध्ये काय लिहितो आपण? 100 लिहितो. मग आपण लिहिणार 7/300 असं पण आपण लिहित असतो. त्यानंतर बघा 6 1/2 जर असेल, हे काय पर्सेंटेज असेल, हे मिक्स फ्रॅक्शन असेल, याला इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर कसं करणार बघा, 6 2 12, 12 प्लस 1 केलं तर भेटतात 13, किती मिळतात? 13 आपण काय असते? 2 असते. परत पर्सेंटेज म्हणून इथं काय करणार? मल्टिपल 100 करणार, इथं लिहिणार आपण 13 अपॉन इथं लिहिणार 200. याला परत आपण फ्रॅक्शनचा सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये बनवू शकतो. चला तर आपण आता सुरुवात करूया क्वेश्चनला. स्वाध्याय 25.1 आज आपण सुरुवात करणार आहे. त्यामध्ये क्वेश्चन नंबर पहिला बघा, 3/6 1/4 या अपूर्णांकाचे रूपांतर शेकडेमध्ये या पर्सेंटेजमध्ये पुढील पर्यायातून निवडायचा आहे. त्यामध्ये बघा 3/6 1/4. आता 6 1/4 हा काय मिक्स फ्रॅक्शनमध्ये आहे. याला पहिले काय करायचं आपल्याला इम्प्युअर फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करायचं असेल, मग 6 4 the 24 होतात, 1 5 होतात, हे क्रॉस मल्टिप्लाय होते. 6 4 the 24 plus 1 केला तर 25 अपॉनमध्ये काय येते? 4 येते. आता हा 4 आहे, वरती गेल्यावर मल्टिप्लाय होईल, म्हणजेच 4 इंटू 3 अपॉन 25 आणि पर्सेंटेजचं काय असेल? 100 असेल. एक प्रॉपर्टीज बघितली आपण, जो अपूर्णांकामध्ये एखादा म्हणजे एखाद्या फ्रॅक्शनमध्ये नंबर जर असेल 1 अपॉनच्या फॉर्ममध्ये, त्याला जर पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मल्टिप्लाय 100 करावं लागते, 100 करावं लागते. इथं तेच केलं आहे, 25 चौक 100, 4 चौक 16, 16 त्रिक 48. आपलं उत्तर आलं आहे 48%. Option number 2 is correct answer. त्यानंतर घ्या क्वेश्चन नंबर सेकंड घ्या. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये काय सांगते, 1730 चे means of, of means multiplication, 7.5% बरोबर किती? आता बघा, आता याचं काय येईल बघा, 1730 चे म्हणजेच मल्टिप्लिकेशन, चे means of, of means multiplication, 7.5 अपॉनमध्ये काय लिहिणार पर्सेंटेज, पर्सेंटेज बरोबर काय लिहित असतो आपण 100 लिहित असतो. त्यानंतर हा पॉईंट काढायचा असेल तर इंटू काय येईल 1 येईल, त्यानंतर 1 डिजिट आहे म्हणून इथे येणार 0 येणार. ठीक आहे, आता बघा ह्या दोघांचा जर गुणाकार केलं, मल्टिप्लिकेशन केलं तर किती भरते आपल्याला बघा, हा 0 आणि हा 0 काय करू आपण कॅन्सल करू. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर 12975 येते. त्यानंतर अपॉनमध्ये केलं तर किती भरतात 100 भरतात. त्यानंतर बघा किती डिजिट आहे, 1 आणि 2, 1 आणि 2 डिजिट आहे. मग आपण 129.75 असंही उत्तर लिहू शकतो. त्यानंतर असं पण लिहू शकतो आपण option number first is correct answer. त्यानंतर ऑप्शन नंबर 2 बी पण बघा, 129.75 जो लिहिलंय, पॉईंट लिहायचं नाही, आपण म्हणतो 10ची पॉवर -2 आहे, सॉरी इथं काय +2 आहे, वरती गेल्यावर काय होईल मायनस होईल. 12975 इंटू 10ची पॉवर -2, याचं उत्तर option number 2 also correct. दोन्ही पण ऑप्शन काय करेक्ट आहे. त्यानंतर आपण क्वेश्चन नंबर 3 बघू. 31.25% बरोबर किती? आता इथं कसं लिहिणार आपण 31, इथं काय 31.25 पर्सेंटेज आहे म्हणून आपणला काय केलं आपण 100 केलं. त्यानंतर बघा हा जर पॉईंट काढायचा असेल तर पॉईंटच्या जागी काय येईल 1 येईल. त्यानंतर 2 डिजिट आहे म्हणून इथे काय घेतले आपण 2 0 घेतले, बरोबर. त्यानंतर हे सोल्युशन पूर्ण केल्यानंतर कसं येईल बघा, 3125 अपॉनमध्ये 100, हे 2 0 परत 0 आणि 0, हे सॉल्व्ह केल्यानंतर आपलं उत्तर येतं 5/60. समजलं असेल. त्यानंतर घ्या नेक्स्ट क्वेश्चन घ्या, IMP question बघा. इथं काय सांगते क्वेश्चनमध्ये, 1 किलोग्राम धुण्याच्या पावडरची किंमत 40 रुपये आहे. कंपनीने त्यावर शेकडा 12 1/2 किमतीची पावडर मोफत देण्याचे ठरवले, तर 1 किलो धुण्याच्या पावडरवर किती ग्रॅम पावडर मोफत मिळेल? आता इथं किलोग्राम दिलेलं आहे, इथं उत्तर कशामध्ये काढायचं आपल्याला ग्रॅममध्ये काढायचं आहे. आता बघा 1 किलोग्राम, 1 किलोग्राम ग्रॅम बरोबर 1000 काय येईल? ग्रॅम येईल. 1000 काय येईल? ग्रॅम येईल. बघा मग आता 1 किलो म्हटलं काय तर 1000, 1000 इंटू किती पर्सेंट पावडर मोफत मिळते? 12 1/2% म्हणजे 12.5% येते. तर आपण मिक्स फ्रॅक्शनमध्ये करू. आपण मिक्स फ्रॅक्शनमध्ये 1/2 येईल आणि पर्सेंटेजचा अपॉनमध्ये काय येईल? 100 येईल. त्यानंतर बघा 1000 इंटू 12 दुने 24 प्लस 1 झाला म्हणजे 25, अपॉनमध्ये काय येईल? 2 येईल आणि पर्सेंटेजचा हा काय येईल? 100 येईल. हे दोन झिरो, हे दोन झिरो काय झाले? कट झाले. 2 1 जा 2, 2 5 जा 10 आणि 25 5 जा 125 ग्रॅम. 125 काय आलं आपलं? ग्रॅम आलेलं आहे. ठीक आहे, कळालं असन. आता क्वेश्चन नंबर 5 बघा. क्वेश्चन नंबर 5 हे तुम्हाला होमवर्कसाठी देऊ. HW बघू, होमवर्कसाठी द्या. सर्वांनी कमेंट्स बॉक्समध्ये आपल्याला हे उत्तर सांगायचं आहे. धन्यवाद. मित्रांनो, आज आपण शेकडेवारी पर्सेंटेजबद्दल महत्त्वाचे उदाहरण शिकलो. आशा आहे की तुम्हाला सगळं स्पष्ट झालं असेल. त्यानंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढील क्वेश्चन आपण कंटिन्यू करू. हे कन्सेप्ट पुन्हा पुन्हा रिवाइज केलं तर Scholarship Exam मध्ये तुम्हाला नक्की मदत होईल. ठीक आहे, चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिकसह. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि प्रगती करत राहा. धन्यवाद.